सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये रोज नवनवीन घडामोडी पाहायला मिळत आहेत. निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी न दिल्यामुळं अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज भरलेत. यात भाजपाचे इच्छुक उमेदवार सचिन हुक्कीरे तसंच माजी शिक्षण सभापती दीपाली हुक्कीरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पती आणि पत्नी हे दोघे दोन प्रभागांमध्ये निवडणूक लढवणार आहेत, त्यामुळं याचा धक्का भाजपला बसू शकतो. निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय झाल्याचा आरोप सचिन हुक्केरे यांनी आजी माजी आमदारांवर केला आहे.
सांगाल, तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय भाजपच्या विरोधात, तुम्ही भाजपचे सच्चे कार्यकर्ते आहे.
मी माजी शिक्षण मंडळ सदस्य सचिन हुक्कीरे, माझी पत्नी सौ दीपाली हुक्कीरे विद्यमान नगरसेविका आहे. 2019 पूर्वीपर्यंत मी राष्ट्रवादी पक्षाचं काम करत होतो. 2019 साली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. ह्या वेळच्या इलेक्शन 2016 नंतर पुन्हा इलेक्शन झाले नाही. 2016च्या इलेक्शनमध्ये 27 अ प्रभागामधून माझी मिसेस नगरसेविका म्हणून निवडून आली होती. सध्याच्या प्रभाग रचनेमध्ये 27चा जो प्रभाग होता त्याचे 3 वॉर्डाला 3 प्रभागामध्ये त्याची विभागणी झाली. त्यापैकी काहीसा भाग हा प्रभाग क्रमांक 8ला जोडला गेला आणि त्याचा एक चांगला बेनिफिट मला काय झाला की माझा जो मूळचा वॉर्ड होता, ज्या भागामध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो, अशा प्रभागाला तो राहिलेला भाग जोडल्यामुळं या प्रभाग क्रमांक 8मध्ये आम्ही निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि त्या प्रभाग रचनेनुसार आम्ही लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, लोकांचा थोडाफार सेन्स घेतला आणि त्याच्यामध्ये आमच्या लक्षात आलं की आम्ही ह्या वॉर्डामध्ये सहजपणे लोकांच्या संपर्कात राहून इथं निवडून येऊ शकतो. त्या दृष्टीनं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी आम्ही भेटीगाठी करून उमेदवारीच्या संदर्भात विचारणा केली गेली, सांगितलं गेलं गेलं आणि प्रभागात आम्ही काम सुरू केलं. आम्हाला नक्की खात्री होती की आम्ही विद्यमान नगरसेवक आहोत, लोकांच्या संपर्कामध्ये आहोत. आमचा ह्यातला बराचसा भाग हा गावभागातला भाग असल्यामुळं इथं ज्या वेळेला कोरोनासारखी परिस्थिती तयार झाली त्यावेळेला लोकांच्या बरोबर ज्या ताकदीनं आम्ही राहिलो, अगदी भाग सगळा सॅनिटायझेशन करणे, लोकांना अन्नधान्य पुरवणे, लोकांना भाजीपाला पुरवणे, येस, वैद्यकीय मदत अगदी म्हणजे मी जीवाची पर्वा न करता जवळपास 40 एक लोकांना मी माझ्या स्वतःच्या वाहनातून लोकांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करून त्यांना त्या कोरोनामधून मी वाचवण्याचं काम केलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीचा गवगवा आम्ही कधी केला नाही. कारण का की लोकांनी आम्हाला निवडून दिलंय तर आमचं ते आद्य कर्तव्य होतं की आपण त्या लोकांसाठी काहीतरी काम केलं पाहिजे. आणि ह्या पद्धतीनं आम्ही सामाजिक काम करत असताना लोकांच्या अडीअडचणीमध्ये लोकांच्या समोर उभा असताना आणि विद्यमान नगरसेवक असताना सुद्धा ह्या भाजपच्या स्ट्रॅटजीनं आमची उमेदवारी का डावलली गेली आम्हाला लक्षात आलं नाही. शेवटपर्यंत आम्हाला खात्री होती की आमची उमेदवारी निश्चित होईल. त्या पद्धतीनं आम्ही भागात संपर्क आणि काम चालू ठेवलेलं होतं. गेल्या 15 दिवसामध्ये जो उमेदवारीचा खेळ सुरू होता पूर्ण गावामध्ये, तोच खेळ आमच्या प्रभागामध्ये पण सुरू होता. पण आम्हाला वारंवार सांगितलं जात होतं की तुमचा विचार चालू आहे, तुमचा विचार चालू आहे. त्यामुळे शेवटपर्यंत आम्ही आशावादी होतो की आमची उमेदवारी निश्चित होईल. परंतु शेवटच्या क्षणाला आमची उमेदवारी रद्द झाली. त्याच्याबद्दल पक्षाकडं आमचं कुठलंही हे नाही, परंतु आम्हाला जनतेचा रेटा आहे, आम्ही निवडून येणार याच्याबद्दल आम्हाला खात्री असल्यामुळं मी माझ्या पत्नीचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आम्ही ही निवडणूक लढवणार आणि आम्ही ही निवडणूक जिंकून दाखवणार एवढंच आम्हाला स्वतःला खात्री वाटते.